इकडं एक इंजिनियर आणि मुलाच्या आई आलेल्या आहे. वेल सेटल सुशिक्षित अशी फॅमिली आहे आणि त्यांना अनुरूप मुलगी पाहिजे. मुलगी खेड्यातील असेल तरी चालेल, तिची थोडी शिकण्याची इच्छा असावी, पुढं शिकून तिलाही त्यांचे संस्था आहे त्या संस्थेवर तिला जॉब लावण्याची त्यांची तयारी आहे.
हो.
हं? तर त्या आई आणि मुलगा त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. तुमचं नाव सांगा.
आदित्य कैलास नवले.
आणि शिक्षण काय आहे तुमचं?
शिक्षण B.Tech civil, B.Ed English medium आणि M.Ed pursuing आहे सध्या.
बरं बरं. आता सध्या काय करता तुम्ही?
सध्या मी महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षक आहे.
शिक्षक. बरं बरं. आणि नमस्कार ताई.
नमस्कार.
किती मुलं मुली तुम्हाला?
मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे. माझा मोठा मुलगा झेडपीमध्ये इंजिनियर आहे. मुलगी पुण्याला शिकत आहे. आणि हा जो मुलगा आहे तर त्याचं BTech पूर्ण होऊन आता B.Ed English मिडियमने केलं आणि M.Ed पण तो इंग्लिश मिडियममधून करतोय. सध्या महानगरपालिकेच्या शाळेत कॉम्प्युटर टीचर म्हणून काम करतो.
बरं. तुमची काही स्वतःची काही शाळा आहे का कुठं?
हं.
हां, मी स्वतः महानगरपालिकेच्या शाळेत मुख्याध्यापक आहे. त्याचे वडील महानगरपालिकेमध्ये सुयोग सहाय्यक आहेत आणि आमची स्वतःची संस्था आहे, तीन संस्था आहे आमच्या. तर एक N12मध्ये शाळा चालवतो आम्ही, प्री प्रायमरी. एक लहऱ्याला एक स्कूल आहे आणि पिसादेवी रोडला आमच्या दोन बिल्डिंग आहेत.
हं,
एक लहऱ्याला पण स्वतःची संस्था आणि बिल्डिंग पण आमचीच आहे आणि N12ला आमचं राहतं घर आहे
हं,
3 एकर शेती.
आणि शेती 3 एकर आहे आम्हाला.
एक पेरायची ती 4 एकर.
आणि आम्हाला शेतीचं एवढं काही विशेष ज्ञान नाही आहे. मुलगी फक्त 12वी जरी असली तरी आम्ही पुढे तिला शिकवणार, D.Ed वगैरे, D.Ed, B.Ed, M.Ed.
हं,
स्कूलकडे तिने लक्ष देणारी पाहिजे.
हं, हं.
आमच्यासाठी घरातलं काम हे गौण आहे.
म्हणजे घरात स्वयंपाकाला भांड्याला बाई आहे सगळं?
ते तर आपल्याला करावंच लागतं लेडीज म्हटल्यावर, पण त्याच्यासाठी फोकस नाही आमचा तो.
हां,
आमच्याकडे संस्था असल्या आम्हाला मॅन पॉवरची खूप गरज आहे.
हां,
त्याच्यासाठी अशी मुलगी उत्सुक पाहिजे, बाकी काही नाही.
हां, हां. बरं बरं. अजून काय अपेक्षा तुमच्या?
काहीच नाही अपेक्षा. हां, मुलगी दिसायला छान पाहिजे
दिसायला सुंदर
हां,
आणि होतकरू कष्टाळू.
आणि आणि होतकरू पाहिजे, कष्टाळू पाहिजे. बस, अजून काय.
हां. घरामध्ये तर बाई असेलच ना कामाला तुमच्याकडे?
हो, हो.
हां? सगळ्या याला बाई आहे तुमच्याकडं?
वॉशिंग मशीन आहे, धुण्या भांड्याला बाई आहे.
वॉशिंग मशीन आहे.
हां.
स्वतःचा स्वयंपाक स्वतः करतो आम्ही.
हां, तेवढं तर खाण्यापुरतं तर करावंच लागत.
हां, तेवढं. हां, हां.
काही पोळ्या वगैरेला मी स्वतः नोकरी केली, सकाळी 7ला जॉबला जायचे तरी मी स्वतः केलेलं आहे सगळं. पण आत्ताच्या मुलींना स्वतः स्वतःच करू शकतो तेवढं.
हां, हां, हां.
मोठी सूनबाई पण जॉबला आहे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, त्याच्यामुळं ती 8 वाजेला जाती, 12 वाजेला आल्यानंतर घरची संस्था पण ती बघती, तिचा जॉब पण बघते.
हं, हं. हं.
तिला दोन मुलं आहेत.
बरं, तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इन्स्टाला टाकू ना, काय अडचण आहे ना?
नाही नाही, काही अडचण नाही.
नाही.
बरं, मग तुमचा मोबाईल नंबर सांगा ताई. हां.
9096701024.
कारण ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतात.
ठीक, धन्यवाद.
तुमचा सांगा स्वतःचा.
8329387766.
चला, ही माहिती यूट्यूबला, इन्स्टाला टाकतो, ज्यांना योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क.
Okay.
सर्व सुशिक्षित परिवार आहे, वेल सेटल फॅमिली आहे, कुठल्याही कशाचं बंधन नाही. शिकण्याची तयारी असावी.
किती आपले सगळं वर्षाचं?
खेड्यातली मुलगी असेल, गरिबाची मुलगी असेल तरी त्यांना चालते.
वर्षाचं 45 एक लाख जातं.
अधिक माहितीसाठी वार्षिक उत्पन्न किती तुमचं?
45 लाख रुपये इन्कम आहे वर्षाचं.
45 लाख वार्षिक उत्पन्न आहे.
45 लाख वार्षिक उत्पन्न आहे कुटुंबाचं आणि असं वेल सेटल फॅमिली आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. तसेच आमचा दुसरा नंबर आहे 9834099036. संपर्क करा. सविस्तर मग फोटो, बायोडाटा माहिती मिळेल. तुमची जर इच्छा असेल त्यांच्या घरी चहा पाणी खाण्यासाठी आपण जाऊ. मी स्वतः तुमच्यासोबत येणार आहे, कारण फॅमिली चांगली आहे, मध्यस्थी करायला काही हरकत नाही. आणि मी स्वतः मुलामुलीच्या घरी जातो, मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो. हां, तर दररोज सकाळी एका ठिकाणी पोहे खातो, संध्याकाळी जाताना चहा कोणाच्या तरी घरी घेऊन जातो. बायकोला चहा पाणी करायची काही जास्त गरज पडत नाही, कारण माझे प्रेमाचे इतके म्हणजे पालक आहे, तर ते मला सकाळ संध्याकाळ आमंत्रित फिक्सच असं, सोनू साहेब आमच्या घरी या.
तुला पाणी
अरे दादा पाणी तरी पाजा, आपण चहा पाहिजे नाही तर पाणी तरी पाजा. हां, तर अशा पद्धतीनं आम्ही पालकांच्या घरी जातो, व्यवस्थित सर्व्हिस देतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचं काम करतो.
नाही, चहा नको.
ज्यांना आमची सर्व्हिस योग्य वाटली त्यांनी आमच्या ऑफिसला एकदा तरी भेट द्या. शनिवार रविवार आमची मोफत सेवा असते. इतर वेळेस आमचे 5,000 रुपये फी असते. एक वर्षाकरता 3,000 फी असते 6 महिन्याकरता. ते स्थळ खूप चांगलं आहे, सर्व सुशिक्षित फॅमिली आहे, समजून घेणारी आहे. फक्त त्यांना मुलगी तिची शिकण्याची तयारी असावी, काहीतरी करण्याची तयारी असावी, तिला सपोर्ट करणारी फॅमिली आहे. तर अशा 12वी, BA, B.Com, BSc ज्या खेड्यातल्या ज्या मुली आहे आणि ज्यांना काही शिकून स्वतःचं काही अस्तित्व निर्माण करायचं आहे, तर त्या परिवाराला आधार देणारा हा परिवार आहे. जरी सुशिक्षित आहे पण त्यांना खेड्यातली मुलगी चालते, काहीही प्रॉब्लेम नाही. तर निश्चित संपर्क करा, समाधानकारक स्थळ मिळेल.